नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्रांच्या बातमीचा विस्तार. खामगाव तालुक्यातील अल्फा कंपनीने 8 प्रोजेक्ट घेतलेले आहे. हे जिगाव या प्रकल्पातून काम चालू आहे. शेतकऱ्यांना मोठा दिलासा, पण शेतकऱ्यांना पुरेपूर याचा फायदा किती, शेतकऱ्यांना किती टक्के लाभ मिळेल अशी शेतकऱ्याच्या मनामध्ये खलबल किंवा शेतकऱ्यांना चक्रावर चक्रा मारावं लागतात का, हा सुद्धा प्रश्न त्याच्या मनामध्ये उपस्थित. पत्रकारांना उडाउडीचे उत्तर.
चॅनल आहे. खामगाव तालुक्यातल्या परिसरामध्ये अल्ट्राटेकच्या नावाची कंपनी आहे. याचे 8 प्रोजेक्ट आहेत आणि जिगाव प्रकल्पाच्या माध्यमातून या 8 प्रकल्पाचं काम चालू आहे आणि शेतकऱ्याच्या हिताचं काम चालू आहे. पण काही पत्रकार विचारणा आले असता त्याच्यात जे प्रोजेक्ट मॅनेजर आहे ते उडवाउडवीचे उत्तर देतात की आम्हाला त्याच्याबद्दल काही माहिती नाही. आज आम्ही इथं आमची काही पत्रकारची टीम वगैरे आली असता आम्हाला उडवाउडवीचे उत्तरं इथं पाहत मिळत आहे. मायभूमीचा ग्राउंड.